नमस्कार मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्बिड समाचार डहाणू नगर परिषदेवर शिवसेनेचे राजेंद्र माच्छी विजय तर पालघर नगर परिषदेवर शिवसेनेचे उत्तम घरत विजय पहा यावेळेस जिल्हा अध्यक्ष कुंदन संकेत काय म्हणाले डहाणूच्या आणि पालघरच्या जनतेने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती आणि ती प्रतिष्ठा डहाणूला आणि पालघरला जिंकवण्याची होती त्यामुळे इकडे डहाणूकर जिंकलेले आहेत इथे पालघरकर जिंकले आहेत डहाणूकरांचा आवाज बनून राजू माच्छी हे केवळ एका पक्षाचे प्रतीक नव्हते डहाणूकरांचे प्रतीक होते डहाणू जनतेने त्यांना विजय मिळवून दिला आहे आणि अहंकाराचा नाश केला आहे राजकारणामध्ये अहंकार हा कधी पुढे जाऊ शकत नाही विनम्रता माणसाला पुढे नेते आणि विनम्र डहाणूकरांनी डहाणूच्या राजू माच्या निवडून दिलंय आणि पालघरच्या उत्तम घरात निवडून दिलेलं आहे त्यामुळे सर्वच्या सर्व श्रेय हे डहाणूच्या आणि पालघरच्या जनतेचं आहे आणि जय बोलणारी जी लोक होती इथे जो जिता व सिकंदर आहे पण सिकंदर ही जनता आहे हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे ज्यां त्याने जे प्रश्न उपस्थित केले त्या सर्वांचं उत्तर डहाणूच्या जनतेने आणि पारख्या जनतेने दिलेला आहे आणि हा विजय त्या सर्व जनतेला आम्ही समर्पित करतो आताच बोललो शिंदेसाहेब नक्की येणार आणि आम्ही कुठल्या पक्षाच्या विरोधामध्ये बोलणार नाही ही व्यक्ती होती की ज्या व्यक्तीने आतापर्यंत केवळ युती तोडण्याचं काम करण्याचं काम केलं पण लक्षात ठेवा जिल्हाध्यक्ष हो किंवा नगराध्यक्ष ही पद काय पण नसतात तुम्ही जनतेशी समर्पित राहा लोकसंपर्क ठेवा आणि हा अहंकाराचा पराजय आहे आणि जे सांगत होते कालपर्यंत की सत्तावीस सीट आम्ही काढू आणि नगराध्यक्ष आमचाच असेल मीच मैच रोंगा इथे मैच काय नसतं इथे जनता असते जनता ही डहाणू जनता ही हुशार जनता आहे आणि पालघरच्या आणि डहाणूच्या जाहीर सभेमध्ये साहेबांनी एक वाक्य सांगितलं होतं हा राजू माची हा राजू आहे हा नगराध्यक्ष नाही हा डहाणूचा सेवक म्हणून काम करेल आणि आज डहाणूचे सेवक बनण्याचं काम हे लोकांनी पदरामध्ये दान मतदान रूपी दान केलेलं आहे आणि हे आम्ही लक्षात ठेवू आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये सर्वांना सोबत घेऊन डहाणूच्या जनतेचा डहाणूच्या जनतेला जे अपेक्षित आहे ते विनम्रतेने स्वीकारून त्याच्याकडे आम्ही काम करू कुठेतरी डहाणूमध्ये नगरसेवक पदाच्या जागा जा आहेत त्या कमी मिळाल्या आहेत काही नाही बघा त्याविषयी काय लिडर असतो ना ह्याला महत्व आहे आज लीडर आज राजू माच्छींना घाणू जनतेने बनवलेलं आहे आम्ही जे आमचे जे पराजय झालेले लोकं असतील तेही आमचीच लोकं आहेत शेवटी जिंकण्या प्रत्येकांचंच मी अभिनंदन करतो जिंकल्यानंतर प्रत्येकाचं अभिनंदन करायचं असतं परंतु ज्या दहा सीट आम्हाला मिळाल्या आहेत राष्ट्रवादी आणि शिवसेना मिळून याही आणि जे न आले लोक पण हे आमचीच आहेत हे बघा ही निवडणूक ही खूप काही शिकवणारी आहे महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा निवडणुका झाल्या असतील पण तू ही जी निवडणूक आहे या निवडणुकीच्या जाहीर सभेची सुरुवात साहेबांनी डहाणूपासून केली होती तुम्हाला लक्षात असेल तर मला वाटतं त्यांच्या प्रचाराची सुरुवातच डहाणूमधून केली नारायण इकडे फोडला होता आणि त्याची सुरुवात सुद्धा नगराध्यक्षपदी राजू माचीच्या विजयाने झाली आहे त्यामुळे डहाणूच्या जनतेच्या मनातील जे काम आहे ते करण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला शिंदे साहेबांचा पूर्ण पाठबळ असेल राहिल्याविषयी शिंदे साहेबांचे पाय डहाणूमध्ये पडतील आणि गुला उधळू आता याच्या पुढे गावाच्या माध्यमातून आम्हाला गुलाब उतरायचा नगर परिषद पालघराने आणि डारोळे त्या ठिकाणी मोठा विजय मिळवला आता येणारा जिल्हा परिषद त्या ठिकाणी पुढची गणित काय मी अहंकाराची भाषा करणार नाही <laughs> परंतु येणाऱ्या जिल्हा प्रशासन आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये सुद्धा पण पक्ष जो आदेश देईल त्याचं तंतोतंत पालन होईल आणि अधिकाधिक संख्याबळ मिळवण्याचा प्रयत्न असेल तेव्हा सुद्धा पालघरच्या जिल्ह्याच्या जनतेला जे अपेक्षा आमच्याकडून आहे तेच करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा एका मोठ्या बहुमताने <laughs> आम्ही शिधून आणू पण तो बहुमत हे आमच्या स्वार्था नसेल तर पारघर जिल्ह्याच्या जनतेच्या स्वार्था करता आम्ही निवडून आणू आपण पाहत राहा निर्भीर समाचार